नमस्कार मंडळी, भारतीय संस्कृतीमध्ये गुढीपाडवा हा एक विशेष सण आहे, कारण हा सण म्हणजे आपल्या मराठी वर्षाची सुरुवात. पण गुढीपाडव्यालाच नवीन वर्ष का सुरू झाले, हा सण साजरा करण्यामागे काय वैज्ञानिक गुपित आहे, ते सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गुढीपाडव्याचा सर्वप्रथम उल्लेख ब्रह्मपुराण व स्कंदपुराणमध्ये करण्यात आला आहे. गुढीपाडव्याबद्दल मुख्य कथा ब्रह्मपुराणमध्ये सांगितली जाते, ती म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती केली, म्हणून या दिवसाला नवीन वर्षाची सुरुवात म्हटले जाते. या दिवसाला कर्नाटक, आंध्र व तेलंगणा राज्यांमध्ये उगादी म्हणतात, जो युगादी या शब्दाचा अपभ्रंश आहे. युगादी म्हणजे नवीन युगाची सुरुवात. ब्रह्मपुराणामधील ही कथा निसर्गाशी निगडीत आहे. कशी तर याच काळात झाडांना नवीन पालवी फुटते, दिवस मोठा झाल्यामुळे तापमान उबदार होते आणि झाडांमध्ये हार्मोनल बदल होतात. त्यामुळे झाडे त्यांच्यामध्ये फोटोसिंथेसिस प्रक्रिया सुरू करून नवीन अन्न बनवण्यास सुरुवात करतात. यालाच ब्रह्मपुराणातील कथांमध्ये सृष्टीची निर्मिती म्हटले आहे. पाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर आवरून नवीन कपडे घालून गुढी उभी करतो, तिची पूजा करतो. त्यानंतर घरातील सर्वजण कडुनिंब आणि गुळाचे मिश्रण खातात. मंडळी, आतापर्यंत तुम्ही पाहिलेल्या आमच्या व्हिडिओमधून तुमच्या लक्षात आले असेलच की प्रत्येक सणामध्ये एक असा घटक असतो जो विज्ञानाशी जोडलेला असतो. गुढीपाडव्याच्या संदर्भात तो घटक म्हणजे गुळ आणि कडुनिंब यांचे मिश्रण. कडुनिंबामध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे आपल्या शरीराचे हानिकारक विषाणूंपासून रक्षण होते. कडुनिंबाच्या पानांमधील पेट्रोलिन नावाचा घटक पचन संस्थेमधील सूज व संक्रमण कमी करवतो आणि गुळामधील फायबर्स पोटाच्या मोठ्या आतड्यामधून अन्न पुढे जाण्यास मदत करतात. कडुनिंबामधील निंबिन नावाच्या घटकामुळे शरीरातील मुक्त रॅडिकल्सची हालचाल कमी करून पेशींची हानी होण्यापासून बचाव करतात व गुळ त्वचेला हायड्रेटेड ठेवण्यासाठी उपयुक्त असतो. आणि आत्ताच्या काळात सगळ्यात महत्त्वाचे कडुनिंबाच्या पानांमधील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करतात, त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. मंडळी, गुढी उभारण्याचा संदर्भ भगवान श्रीराम रावणाचा पराभव करून अयोध्येत परत आले तेव्हा अयोध्यावासियांनी गुढी उभी करून आनंदोत्सव साजरा केला, या कथेशी जोडला जातो. जमिनीवर पाट ठेवून त्यावर गुढी उभी केली जाते. यातील पाट हा स्थैर्याचे द्योतक आहे. गुढीसाठी वापरला जाणारा बांबू ते ताकद आणि लवचिकतेचे प्रतीक आहे. गुढीला वर उलटा लावलेला कलश व रेशमी वस्त्र हे मांगल्य व ऐश्वर्याचे प्रतीक आहे.
गुढीला बांधलेली साखरेच्या गाठणीची माळ माधुर्याचे प्रतीक आहे. मंडळी, यावरून तुम्हाला लक्षात आले असेलच की गुढीपाडवा फक्त सण नाही तर नवीन ऊर्जा, नवचैतन्य आणि आरोग्यदायी परंपरेचा संगम आहे. नवीन पिढीला आपल्या भारतीय संस्कृतीची महानता समजावी यासाठीच आमचा हा प्रयत्न. आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.